नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. स्त्री शिक्षणाचे प्रेरणादायी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे चौतीसाव्या पुण्यतिथी निमित्ताने अखिल भारतीय सर्ववर्गीय कलार समाज व महात्मा फुले सामाजिक न्याय परिषद महाराष्ट्रतर्फे मुख्य संयोजक भूषण दडवे यांनी कॉटन मार्केट चौकातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी भूषण दडवे म्हणाले, महात्मा फुले दांपत्याला मरणोत्तर संयुक्तपणे भारत रत्न पुरस्कार देण्यात यावे या मागणीसाठी गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्याने केंद्र सरकार, राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, खासदार, आमदार, शासन प्रशासन यांना निवेदन प्रति निवेदन देण्यात आली. परंतु शासन प्रशासन महात्मा फुले दांपत्याला मरणोत्तर भारत रत्न पुरस्कार देण्यास उदासीनता व टाळाटाळ करीत असल्याचा आरोप दडवे यांनी केला. येत्या तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती पर्यंत शासनाने फुले दांपत्याला मरणोत्तर भारत रत्न पुरस्कार द्यावे अन्यथा आमरण उपोषण करून उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचेही दडवे यांनी सांगितले.
मी मुख्य संयोजक महात्मा फुले सामाजिक न्याय परिषद महाराष्ट्राचा सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज संघ अध्यक्ष, अखिल भारतीय सर्ववर्गीय कला समाजाचा, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्ती आणि माजी उपाध्यक्ष भाजपा नागपूर शहर व एक जागृत सामाजिक कार्यकर्ता. मी आपणास सांगू इच्छितो की आज जवळपास आज एकशे चौतीसवी पुण्यतिथी होती आणि दरवर्षी पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमी दिवशी मी स्वतः आणि आमच्या संघटनेमार्फत तिथं जाऊन महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना पुष्पमाला अर्पण करून विनम्र अभिवादन करतो. आणि आज सकाळी मी जाऊन ते केलं. परंतु दुर्दैवाने सांगावं लागते की गेल्या पंचवीस वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी केंद्र सरकारची उदासीनता टाळाटाळ होत आहे. आणि या संदर्भात वारंवार आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्राचे पंतप्रधान, गृहमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सर्वांना भेटत राहतो मी आणि सर्वांना निवेदन देत असतो. आपणास सांगू इच्छितो, वीस अकरा वीस अकरा दोन हजारला तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी प्रस्ताव ठराव पास करून केंद्रात पाठवला होता की महात्मा फुले दाम्पत्याला भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही संघर्ष केला. सोळा जून दोन हजार सोळा जून दोन हजार पंधराला जे तत्कालीन मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, आता उपमुख्यमंत्री आणि आता भावी मुख्यमंत्री होणार आहे ते, यांनी सुद्धा एक पत्र दिलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. ते पत्राची कॉपी माझ्याजवळ आहे, तेव्हा पत्राची कॉपी माझ्याजवळ आहे. त्यांनी पत्र दिलं होतं हे की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्या, अशी त्यांनी सुद्धा पत्र दिलं होतं. प्रस्ताव ठराव करून पाठवला होता. आज त्यालाही जवळपास नऊ वर्ष होऊन आले. त्याच्यानंतर सुधीर मुनगंटीवार जे आपले मंत्री आहे त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा एक पत्र दिलं होतं आठ अकरा दोन हजार वीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. तर त्याला सुद्धा आज जवळपास सत्तर महिने होऊन राहिले. मला हे म्हणायचं आहे, एकीकडे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले, शाहू फुले आंबेडकरचं नाव घेतात आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी टाळ उदासीनता टाळ का होत आहे? आणि आपल्याला सांगू इच्छितो की महात्मा ज्योतिबा फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी हे गुरु मानत होते. ज्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडात जाऊन जाऊन समाधी शोधली, सत्यशोधक समाजाचे ते प्रेरणास्थान होते, खडकवासला धरण बांधलं, एक एक अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांनी देशाची पहिली मुलीची शाळा काढली. आज त्यांचं एवढं मोठं योगदान आहे की त्याचं काही हद नाही. पूर्ण देशात पूर्ण त्यांना मानणारे लोक आहे आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी मला महाराष्ट्र सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून पत्रही आले. का पत्रही दाखवतो की त्यांनी पत्र पाठवलं मला. पण याच्या संदर्भात आम्ही सगळ्यांना भेटलो आणि दुःख असं आहे का तुम्हाला तर सांगू इच्छितो, तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. तीन दोन चोवीसला लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. नऊ दोन दोन हजार चोवीसला माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरणसिंग, कृषीतज्ञ एम स्वामीनाथन यांना पुरस् यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. मागच्या वर्षी राष्ट्र भूतपूर्व राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, नाना शास्त्री यांना मिळाला. जवळपास सात लोकांना राष्ट्रपती सात लोकांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. मला हे म्हणायचं आहे की त्यांच्या त्याला विरोध नाही आमचा पुरस्कार दिला, पण त्यांच्यापेक्षा यांचं योगदान खूप मोठं आहे ना. आणि यांना भारतरत्न पुरस्कारासाठी केंद्र सरकारची उदासीनता टाळा का होते? आणि मोदीजी म्हणतात मैं ओबीसी का हूँ, मुझे गर्व है. भैया, महात्मा ज्योतिबा फुले तर ओबीसीचे प्रेरणास्थान आहे, दलित दलित समाजाच्या एस सी एस टी सगळ्यांना मानणारे लोक आहेत ते. आणि मला हे सांगा तुम्ही, देवेंद्र फडणवीस हे अनेकदा दे अनेकदा यांनी पत्र दिलं सोळा सोळा जून दोन हजार पंधराला, अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीला भेटले, अनेकदा गृहमंत्री अमित शहाला भेटले, पण त्यांनी पत्र दिलं, त्यांनी एकदा याचा उल्लेख नऊ वर्ष झाले.
त्यांनी उल्लेख का नाही केला? त्यांनी उल्लेख जर केला असता की नाही बाबा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार दे, दे, देणं आवश्यक आहे, तर मिळाला असता. आणि अमित शाही ना महाराष्ट्रात येतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये येऊन गेले, त्यांना सगळं माहीत आहे गोष्टी. आणि महाराष्ट्रातले जे मंत्री आहे, छगन भुजबळ आहे किंवा बाकी लोक आहे, आज महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस खासदार आहे. आज या अठ्ठेचाळीस खासदारांनी आवाज उचलला पाहिजे की बाबा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार देण्यात यावा, ते सुद्धा आवाज उचलत नाही. म्हणजे पाणी कुठं मुरते समजून नाही राहिलं मला. तर ह्या गोष्टीसाठी आज एकशे चौतीसवी जयंती आहे, त्यानिमित्ताने मी आज कलेक्टर, विभागीय आयुक्त यांना आणि आणि जिल्हाधिकारी नागपूर यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या नावाने एक पत्र देण्यात आलं आहे की बाबा आता तरी जानेवारी महिन्यात घोषणा होते याची भारतरत्न पुरस्काराची, येणाऱ्या जानेवारी महिन्यात दोन हजार पंचवीसमध्ये भारतरत्न पुरस्कार महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना देण्यात यावा. आणि तो पुरस्कार मला असं म्हणायचं आहे की तो त्यांचे जे वंशज आहे नीता रमाकांत थोले पुण्याला राहते, त्याचा नंबरही मी दिला, मोबाईल नंबर त्यांना देणार, म्हणजे कमीत कमी त्या वंशजाला असं वाटेल का आपल्या वंशज वंशजाला असं वाटेल का आपल्या पूर्वजांनी जे काम केलं त्याच्या कुठेतरी औचित्य घडून येईल आणि त्यांना समाधान होईल असं मला वाटते.
भाऊ, आपली मागणी मान्य न झाल्यास पुढचे पाऊल काय राहणार?
आता बघा, मागणी तर मी करून आलो जेव्हा पंचवीस वर्षापासून, मागणी नाही झाली तर शेवटी मला असं वाटतंय की एक तर आम एक तर उपोषण करावं लागेल, आंदोलन करावं लागेल, नाही तर हायकोर्टात जर याचे दाखल करावं लागेल. आणि हे टाकावं लागेल मला जो गव्हर्नमेंट पत्र आहे सगळे, हे सगळे पत्र आहे माझं, असं नाही का मी नुसतं हायकोर्टात येतं काही नाही. माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही आणि बरं दुसरी गोष्ट, हे सगळं जो पत्र आहे, दुसरी गोष्ट ज्यांनी मागण्या नाही केल्या, प्रणब मुखर्जीची मागणी आहे त्यांना दिला, नारायण शास्त्रीला दिला, हे काही काही लोकांना मागणी नसून दिला. आणि ज्याची मागणी आहे, ज्याचे योगदान आहे देशात, आज देशात ज्या महिला शिकल्या, आज देशाची राष्ट्रपती महिला आहे, देशाची अर्थमंत्री महिला आहे, आज तुम्ही राज्यपाल व्हा, महिला व्हा, मोठे मोठे जज आहे, तर महिला आज महिला एवढं मोठं असताना या महिलांनी सुद्धा आवाज उचलला नाही पाहिजे, उचलला नाही. आज राज्य महिला आयोग आहे, महिला आहे, महाराष्ट्राची आयोगाची महिला आहे, पण ह्या सुद्धा फक्त पदं घेतात तर चुपचाप होतात. यांनी सुद्धा ह्या प्रश्न उचलला पाहिजे की बाबा यांना पुर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा म्हणून. आणि नाही तर मी शेवटी विचार केला आहे की आता वाट पाहिजे, नाही तर मग हायकोर्टात जनहित दाखल करीन. शेवटी कसं आजकाल तर कसं झालं, कोर्टात हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचं काम झालं आहे, तुम्ही आंदोलन किती करा ते आंदोलन होत राहते पण लक्ष देत नाही. आणि आपली काही मागणी काही व्यक्तिगत नाही आहे, जनहितार्थ मागणी आहे, समाज हितार्थ मागणी आहे. आणि ज्याचं काम आहे ज्यांचं आज आज हे एकनाथ शिंदेजी शिव शिव शिवाजी महाराजाच्या बाबतीत बोलतात, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणतात, त्यानंतर देवेंद्र फडणवीस सगळेच म्हणतात शिवाजी महाराज की जय शिवाजी, पण शिवाजी महाराजांची समाधी यांनी शोधून काढली होती रायगडावर जाऊन आणि पहिला पोवाडा त्यांनी गावला होता. आज हे सुद्धा लोक चुपचाप बसल्या. जेव्हा वेळ आली तर शिवाजी महाराजांची आठवण येते, वेळ आली महात्मा फुलेची आठवण येते, शाहू महाराजांची आठवण येते, बाबासाहेब आंबेडकर येते. निवडणुका संपल्या, विषय संपून जाते. हे कितपत बरोबर आहे? माझी तमाम महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांना, एस टी एस टी बांधवांना आणि महात्मा फुले यांना मानणाऱ्या लोकांना विनंती आहे, तर देशाच्या लोकांना विनंती आहे, देशाच्या आमदार, खासदार, मंत्री यांना विनंती आहे की आपण सुद्धा या बाबतीत आवाज उचलावा आणि महा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कारासाठी आपण प्रयत्न करा, हीच माझी आपणास हात जोडून विनंती आहे.